एक एकच घ्या, एक एकच घ्या. ज्ञानेश्वरी आणि हे बघा पुलाला पाणी.
मोठा पूल सगळ्यात.
एकदम पुलाला असं पाणी पोहोचले. माझे डोळे फिरायला लागले मला आता काय सांगू तुला काहीतरी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज आळंदीमधून ज्ञानेश्वर माऊलींचं प्रस्थान होणार आहे पालखीचं. तर गायत्री मी सोबत आलेलो इथं. सकाळपासून 4 वाजेपासून पाऊस चालू आहे. मी जसं झोपेतून उठलोय तसं तर आताशी उघडलाय, तरी पण आम्ही पावसाचे कपडे घालून आलेलो इथं. आता नेमकं किती नदीला पाणी आलं ते बघायसाठी चाललोय आणि प्रस्थान पण होणार आहे. तर मग चला आपलं दर्शन करून घेऊ म्हणलं. कुठवर जाता येतंय, उद्याच्याला निघणार आहे तसं ते आळंदीमधून.
गर्दी तर इतकी आहे की बापरे, लय अफाट गर्दी होती. एवढी माणसं राहिलीच कशी काय माहित पावसात, म्हणजे पुढं थांबली.
तुम्हाला आता नदीचं पण लुक दाखवतो की कसं किती पाणी भरलेलं आहे. मित्रांनो, आपण गर्दीमुळे आहे ना ज्ञानेश्वरीच्या ह्या इकडल्या रूटने आलेलो आहे तिकडे. तर मी तुम्हाला दाखवतो पाणी किती चाललेलं आहे. ज्ञानेश्वरी आणि हे बघा पुलाला पाणी.
मोठा पूल सगळ्यात.
एकदम पुलाला असं पाणी पोहोचलेलं आहे. सफाई एकदम जोराची दिसते, कारण की जिकडे तिकडे बघावं सफाई कामगार आहेत. अरे बापरे, किती पुलाला पाणी लागलेलं आहे. खूप गर्दी, खूप. आणि ते गवत पण आलेलं आहे वाहून, ती जर अडकलं तर लय घोटाळा होईल. तर आम्ही पुलावरून चाललोय आता त्या ज्यावर खूप सारं पाणी इकडे बघा. Where is माय बायको? बायको कम here, बायको कम here. तू जर या दिंडीत हरवली
<laughs> लय अवघड होईल. मोबाईल नाही, बॅलन्स नाही, फोन नाही लागत.
हा हे बघा खतरनाक पाणी चाललेलं आहे आणि इकडं पण खतरनाक आहे. ते माझे डोळे फिरायला लागले मला आता काय सांगू तुला काहीतरी पाणी बघून. हे बघा दिंडी आलेली आहे, असं कंटिन्यू दिंडी येत राहतात. इकडं खूप गर्दी आहे, इकडं खूप गर्दी आहे. हे नवीन पूल केलाय म्हणून थोडं बरं आहे, नाही तर त्यातल्या त्यात लय बेकार होतंय. हा पहिला पूल तर गेलेलाच आहे डायरेक्ट, त्या पुलावर पण पाणी असतंय.
लय बेकार झाले.
आळंदीचे डोळे, आळंदी तरंग.
गर्दी बघा ना किती आहे.
किती आहे, खूप सारी गर्दी.
आपण फक्त प्रवाहाने चाललो, पुढं चाललो, विरुद्ध जर गेलो ना माग जाऊन पडतो.
काय आलंय
दाबल्यावर जरा होईन त्याचं नीट.
आपल्याला माहित नाही. चावी लोखंडाची चावी असते त्या ना, लोखंडाची चावी.
असं कमी बाई, पण त्याला असं चोळीला कमी होईल चोळा.
थांबा ना मग.
कुठं मारायची?
मारा तुमची जमती. चप्पल बूट काय बी मारा हो, मारा तोंडावर मारा. लावा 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 तोंडाला वास लावा. चप्पल तोंड काय बी वास लावा की.
दिली दिली आता दिली.
ते जॅकेट काढा, जॅकेट काढा ना, हवा लागू द्या.
होत जायचं. पाय सरळ करा त्यांची थोडी.
कांदा कांदा द्या. कांदा द्या, कांदा द्या.
कांदा आहे कांदा, सगळं सोबतच असते.
पाय जाईन खाली, पाय पाय जाईन.
हे बघा पाणी आणि गर्दी बघा. जुना पूल तर वाहूनच गेलाय, पण काहीतरी काय म्हणते आता?
रोहित पवार साहेब आलेले इथं, म्हणजे आपल्याला पुलावर आलेले.
हा हा,
ते सगळ्यांना म्हणजे हाय हॅलो करीत होते, सगळ्यांना प्रतिसाद देत होते. मला पण दिलं, मी असं केलं, त्यांनी पण असं केलं.
छान वाटलं ना तुला?
हो.
त्यांनी व्हिडिओ बघितला तर म्हणते ना बाबा ही बाई कुठे दिसली होती मला पुलावर. तिथे पाहिलं याला पायरीला.
सगळं बोललं ते काय हो ताई.
तू फोटो काढायचा असतो जल्दी कोणाला लवकरात लवकर. मंदिरापाशी आलो काहीतरी आपण बघता बघता लय फास्ट आलो शॉर्टकट ने. फोटोग्राफर मित्र आहेत का?
राहणार मिरगाव, जिल्हा फलटण. हे हरवलेले आहेत. ते कुठे असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे या.
गायत्री मला पण सांगावं लागेल तू हरवली म्हणून. चला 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 चला, गर्दी गर्दी गर्दी. गायत्री गायत्री चल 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 चल. ढकलू नका ढकलू नका, असंच असतं इथं. ज्ञानेश्वर माऊली काहीतरी घुसलो खरं, पण बाहेर निघायचं कसं?
माहित नाही.
आई मोबाईल ठेव व्यवस्थित काहीतरी.
ठेवलेला तुमचा.
हा चला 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 चला. हे बघा एवढी गर्दी आहे, ही बघा गर्दी आहे. किती सजावट केली.
काय म्हणली गायत्री?
टॉयलेट बघा ना, वाहून गेली. बघा ना तुम्ही, दाखवा ना. जाऊ द्या, चांगली धुवून निघाली, लय घाण झाली ती. हे घेऊ का?
तू वाटू लागा इथं. एक एकच घ्या, एक एकच घ्या.
तुम्हाला द्यायची गरजच नाही.
द्यायची गरज नाही, फक्त फोटो दाखवा. दिंडी लांब गेली, हरवत त्या.
दमाने घ्या हो. तुम्हाला द्यायची गरजच नाही, बरोबर घेत ते.
हा, तुमच्यासाठी आणलंय त्यांनी.
आम्हाला पण.
दर्शन झालेलं आहे म्हणायचं आता, मुखदर्शन. आणि आपण आता घरी पोहोचलेलो आहे इथं. हे बघा, देव फाट्यावरचं लोकेशन आहे. इथून घर आपलं 2 किलोमीटर लांब आहे. गायत्री, आपल्या इथून डायरेक्ट बिल्डिंग दिसती, डायरेक्ट इथून बिल्डिंग दिसती. लाल टेक्सटाईल आहेत इथं. चांगल्या प्रकारे अन्नदान चाललेलं दिसतंय मला.
असं पाहिजे काहीतरी होय. दुकानामध्ये डायरेक्ट बसले बसले आतमध्ये त्यांनी जेवायला. हा काय बघू मेनू, मेनू काय बघू. दालचा राईस बनवला वाटतं, पुरी भाजी भात. हे बघा गर्दी जेवणासाठी. पाऊस आलेला आहे गायत्री, इकडे बघ. बरं आहे का? जादू आहे ना जादू. हे बघा पाऊस. गायत्री गायत्री तुला हे पावसात नाही काय होतं? बाबा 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 बाबा.